Mazamaharashtra news, सर्वसामान्य.
आणि जरांगे पाटील यांनी जी मागणी केली त्याचा विरोध तुम्ही कसा करणार आहात?
नाही, महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि आमचे हितचिंतक यांचे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली. विदर्भातील सर्व जिल्ह्यातील मंडळी ऑफलाईन या ठिकाणी उपस्थित होती आणि उर्वरित भागातील पदाधिकारी हे ऑनलाईन जॉईन झालेले होते. या सर्व विषयावर सखोल चर्चा झाल्यानंतर तातडीने आपण कारवाई करावी याच्यावरती सर्वांचं एकमत झालं आणि म्हणून पहिल्या स्टेजला उद्याला ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शक्य आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये आमचे पदाधिकारी एक प्र प्रेस कॉन्फरन्स घेतील, संघटनेची भूमिका त्या ठिकाणी मांडतील, लोकांमध्ये जागृती निर्माण करतील. कारण कालपर्यंत हा ओबीसी समाज शांततेने आंदोलनकर्त्यांच्या भूमिकेकडे वा बघत होता, वाट बघत होता आणि त्याच्यामुळे तो मानसिकरित्या एवढा तयार नव्हता. ती तयारी उद्यापासनं आम्ही सुरू करू आणि सुरुवात म्हणून परवापासनं नागपूर येथील संविधान चौकात साखळी उपोषणाचे आयोजन करून आम्ही आमच्या मागणींची मागणी सरकारकडे रेटू. नागपूरमध्ये या आंदोलनाची साखळी उपोषणाच्या माध्यमातून सुरुवात झाल्यावर उर्वरित ठिकाणी, उर्वरित जिल्ह्याच्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याचे पदाधिकारी आपापल्या परीने तयारी करतील व त्यांची तयारी पूर्ण झाल्यावर ज्या जिल्ह्यामध्ये शक्य आहे त्या जिल्ह्यामध्ये साखळी उपोषणाचं आयोजन केलं जाईल. इतरही मार्गाने कुठे निदर्शने, कुठे धरणे या मार्गाने आम्ही आमच्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधू आणि हे करत असताना पुढे मुंबईला किती तारखेला जायचं, कशा प्रकारे कूच करायची याचंसुद्धा नियोजन आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये करू. पण त्याकरता जे तीन चार महिन्याची तयारी पाहिजे होती त्या तयारीमध्ये आम्ही मुळीच नव्हतो आणि म्हणून उद्यापासनं आम्ही तशा प्रकारचं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वातावरण तयार करण्याचं काम करू आणि मग सर्व पदाधिकाऱ्यांचं एकमत झाल्यावर मुंबईला आम्हीसुद्धा मोठ्या संख्येने धडक देऊन सरकारचं लक्ष आम्ही आमच्या मागण्यांकडे वेधू, अशा प्रकारचा एक निर्णय आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सरकारचं लक्ष आमच्या प्रमुख मागण्यांकडे वेधू इच्छितो की सध्या परिस्थितीत जे ओबीसीला आरक्षण मिळत आहे त्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये. मराठा जातीला किंवा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये. ज्यांच्याकडे कुठलेही पुरावे उपलब्ध नाही अशांना सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी वर्ग हा नव्वद टक्के ओबीसी आहे आणि म्हणून त्यांच्या नुकसान त्यांची नुकसान भरपाई हे लवकरात लवकर रोखीने त्यांना प्रदान करण्यात यावी. मुलांना शंभर टक्के स्कॉलरशिप लागू करण्यात यावी. आणखी इतर ज्या मागण्या जे निवेदन आम्ही सरकारला देणार आहोत त्या त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करण्या कराव्यात ही सुद्धा मागणी या प्रमुख मागण्यांसोबत आम्ही त्यांच्याकडे मांडणार आहोत.
सर, ओ मुख्यमंत्री
आता तुमची बैठक सुरू असताना मुख्यमंत्री बोलत होते तुमच्या बैठकीवर, त्यांनी परत एकदा पुनरुक्ती केली की कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ.
नाही, असं जर त्यांना म्हटलं असेल तर मी त्यांचं अभिनंदन करतो आपल्या माध्यमात. मी यापूर्वीसुद्धा आपल्यासमोर अनेकदा बोललो आहे की सरना सरकारने आम्हाला जे आश्वस्त केलेलं आहे, जे लिहून दिलेलं आहे, याच्यावरती म्हणजे बा मराठ्यांना को ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणार नाही, ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लावणार नाही किंवा ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे नाही त्यांना आम्ही सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. मी याच्या आधीसुद्धा बोललो की या सर्व मागण्यांवर सरकार कालही ठाम होतं, आजही ठाम आहे आणि भविष्यातसुद्धा ते असंच ठाम राहून ओबीसी जनतेच्या मागे उभे राहतील अशी मी अपेक्षा करतो. तशाच प्रकारचं वक्तव्य त्यांनी आज या ठिकाणी केलेलं आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करीन आणि आशा करतो की नेहमी करता ते या ओबीसी समाजाच्या पाठीशी राहून ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही.
सर मागच्या वेळेस तुम्हा सगळ्यांना लेखी आश्वासन दिलं होतं सरकारने की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लाव-, लागू देणार नाही. मग आता आंदोलन कशासाठी? तुम्हाला असुरक्षितता वाटते का? जरांगे पाटील तिकडे आंदोलन करतायत, त्याच्या दबावात येऊन सरकार काही वेगळा निर्णय घेईन असं वाटतंय म्हणून आंदोलन आहे का?
नाही नाही, मी वारंवार बोललेलो आहे की सरकारने जरी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे, सरकारने जरी आम्हाला लिहून दिलेलं आहे, पण सध्याच्या आंदोलनकर्त्यांचा दबावतंत्राचा विचार करता सरकार एखाद्या वेळेस त्यांच्या दबावतंत्राखाली येऊन आपला विचार बदलवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे काय किंवा मानसिकतेमध्ये येऊ शकते काय, सरकार तशा प्रकारचा विचार करू शकते काय, याच्यावरती आम्ही बारीक लक्ष ठेवून आहो आणि अशा प्रकारची कुठलीही भूमिका त्यांनी घेऊ नये अशा प्रकारची विनंती करण्याकरता आमचं हे आंदोलन राहणार आहे. दबावतंत्र याच्यापूर्वीच आम्ही वापरलेलं आहे, आता सध्या तरी दबावतंत्र वापरण्याची गरज नाही, परंतु डोके दाखवल्याशिवाय आणि समाज रस्त्यावरती आल्याशिवाय त्या समाजाचं संरक्षण कोणाही पक्षाचं सरकार असो ते करत नाही. म्हणून आम्हाला आमच्या संविधानिक अधिकारासाठी, न्यायिक अधिकारासाठी आम्हाला कुठली ना कुठली तरी भूमिका घेणं फार गरजेचं वाटलं, म्हणून आजची मीटिंग.
मागच्या वेळेस चंद्रपूरला आमरण उपोषण कर-, करण्यात आलं होतं, त्याची बरीच चर्चा झाली, स्वतः मुख्यमंत्र्यांना तिथे तत्कालीन उपमुख्यमंत्र्यांना जावं लागलं होतं.
मुख्यमंत्री
यावेळेस असं काही नियोजन आहे का? आणि नागपुरातलं जे साखळी उपोषण आहे किती दिवसाचं ड्युरेशन आहे, जोपर्यंत सरकार आश्वासन देणार नाही तोपर्यंत आहे किंवा टाइम बाउंड काही ठरवलं आहे?
ते नक्कीच हे बघा, आम्ही ते सांगितलं की आम्ही एकदम यावेळेस अन्नत्याग किंवा आमरण उपोषणाला सुरुवात करायच्या पूर्वी आम्ही साखळी उपोषणाने सुरुवात करतो आहे, एकाच ठिकाणून करण्यात आहोत, वेगवेगळ्या जिल्ह्यात करण्यापेक्षा. आणि या ठिकाणी आम्ही आमचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचावं, सरकारने ते लक्षात घ्यावं, याकरता केंद्रीकृत पद्धतीने आम्ही साखळी उपोषणाची सुरुवात करतो आहे. आम्हाला सरकारकडनं कशी कसा रिस्पॉन्स मिळतो, कसा प्रतिसाद मिळतो, त्यानुसार सुद्धा आम्ही दररोज पुढची भूमिका ठरवून गरज पडली तरच मुंबईला कूच करू, गरज पडली नाही तर मुंबईला जाऊन लोकांना त्रास देण्यामध्ये आम्हाला काही रस नाही आहे.
सर, सर्व
मुख्यमंत्री असंही म्हणाले की दोन्ही समाजाचे प्रश्न सोडू, तर दोन्ही समाजाचे प्रश्न कसे सोडू शकते असं तुम्हाला काय वाटते, काय प्रस्ताव असू शकतो?
नाही नाही, हे बघा, यापूर्वीसुद्धा सरकारने आमच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला अतिरिक्त दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्या दहा टक्के आरक्षणावर ते खुश नाही आहे किंवा समाधानी नाही आहे. आता त्यांना कसं समाधानी करायचा तो सरकारचा प्रश्न आहे. स मुख्यमंत्रीच त्याच्यावरती उत्तर देऊ शकतील, मी त्याच्यावरती काही प्रतिक्रिया देऊ शकत नाही. आमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं त्यांनी म्हटलं, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
राजकीय पक्षांना आव्हान काय तुमचं?
सर, जरांगे पाटलांच्या
राजकीय पक्षांना कोणत्या कोणत्या आव्हान आहे की तुमच्या या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं?
नाही नाही, आम माझं सर्वच पक्षाच्या सर्वच आमदारांना आणि पर्टिक्युलरली आमच्या ओबीसी आमदारांना कारण यावेळेस चौऱ्याण्णव पंच्याण्णवपेक्षा जास्त ओबीसी आमदार आहेत. त्या सर्वांना माझं आग्रहाचं निवेदन आहे की पहिले आपण समाजाचे प्रतिनिधी आहोत, समाजाचे घटक आहे आणि समाजाचे घटक असल्यामुळे समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याची जबाबदारी ही आमच्यापेक्षा लोकप्रतिनिधीची जास्त असते. आणि मग जेव्हा आता ओबीसी समाज अडचणीमध्ये येत आहे असं चित्र या महाराष्ट्रामध्ये उभं आहे, तेव्हा संपूर्णच लोकप्रतिनिधींनी या ओबीसी समाजाच्या मागे मोठ्या ताकदीनं उभं राहून आमचं मनोधैर्य वाढवावं आणि आमच्यावरती कुठलीही आच येणार नाही याची त्यांनी आम्हाला हमी द्यावी.
सर उभ्या ना.
हे तो
हे काय बडबड करतो, लहानशा पोरासारखे वागतो.
आता हे हे उचलू दे ना यांना सर्वांना.
होऊन जाऊ दे पाच.